अमरावतीचा जो इतिहास आणि दर्जा टिकवून ठेवेल तो खरा सच्चा अमरावतीकर इथून पुढे निवडून येईल, यशोमती ठाकूर यांचं वक्तव्य. अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्याला जाण्याच्या मार्गावर आहे. त्यामध्ये बळवंत वानखडे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे. लवकरच घोषणा झाली पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी सोबत आहोत. आम्ही मोठ्या प्रमाणात मेहनत करीत आहोत आणि महाविकास आघाडी या ठिकाणी विजय होईल असा आम्हाला विश्वास आहे. अमरावतीमधून जे लोक निवडून गेले ते दर्जेदार आणि प्रभुत्व ठेवणारे आहेत. संविधानाच्या जडणघडणीमध्ये काम करणारे ते लोक आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख, पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, रामकृष्ण सूर्यभान गवई याच मतदारसंघातून निवडून आले होते. अमरावतीचा जो इतिहास आणि दर्जा जो टिकवून ठेवेल तो खरा सच्चा अमरावतीकर इथून पुढे निवडून जाईल. संविधान महाविकास आघाडीसाठी महत्वाचं आहे, हे केंद्रस्थान आहे. संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाचं इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे. अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात नौटंकीबाजी झाली, कोणत्याच प्रकारचा विकास झाला नाही, इंडस्ट्रीज आले नाहीत, काम कोणतंच झालं नाही. आम्ही बजेटमध्ये आणलेलं काम जे तिथे आता खासदार आहे ते मिरवायला लागलेत, असं चालणार नाही. यावेळी महाविकास आघाडी शंभर टक्के निवडून येणार.
आम्हाला असं कळलंय का काल संध्याकाळी की जवळपास अ, अमरावती मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसच्या वाट्यावर जाण्याच्या मार्गावर आहे आणि अ, दोन तीन लोकांनी तिकिटं मागितल्या होत्या. त्याच्यामध्ये अ, बळवंतराव वानखडे यांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात आहे. लवकरात लवकर घोषणा झाली पाहिजे, कारण अ, ज्याला कोणाला हे सुटेल किंवा ज्याला कोणाला हे जाईल, महाविकास आघाडी सोबत आम्ही आहोत आणि आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये मेहनत अ, करतो आहे आणि सीट अ, महाविकास आघाडीच्या वाटेवर आहे आणि महाविकास आघाडी इथे अ, विजयी होईल असा आमचा विश्वास आहे.
कोणते कोणते मुद्दे घेऊन?
बघा, मला एक अ, तुम्हाला प्रामुख्याने सांगायचं आहे की अमरावतीचा एक इतिहास राहिलेला आहे. अमरावतीमधनं ज्या जी मंडळी लोकसभेमध्ये गेलेली आहे ती खरोखर दर्जेदार आणि एक प्रभुत्व ठेवणारी मंडळी आहे. संविधानाच्या जडणघडणीमध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, भाऊसाहेब अ, पंजाबराव देशमुख हे देखील ह्या मतदारसंघातून गेलेले आहेत. अ, आदरणीय प्रतिभाताई पाटील आपल्या पहिल्या महिला राष्ट्रपती होत्या, त्या देखील या अमरावती मतदारसंघातून गेलेल्या आहेत. आमच्या उषाताई होत्या, त्या देखील अ, म, लोकसभेमध्ये गेल्या. आदरणीय अ, महामहिम रासू गवई साहेब हे देखील या मतदारसंघामधनं निवडून गेलेले आहेत. तर ह्या अमरावतीचा इतिहास आणि अमरावतीचा जो दर्जा आहे तो जो व्यक्ती अ, टिकवून ठेवेल आणि खरा सच्चा अमरावतीकर जो असेल तो इथून पुढे निवडून जाईल. विषय खूप सारे आहेत हो.
तुम्ही राष्ट्रीय स्तरावर बघितलं तर संविधान हे आमच्यासाठी आणि महाविकास आघाडीसाठी आणि इंडिया आघाडीसाठी हे महत्त्वाचं आहे, हे केंद्रस्थान आहे. संविधान टिकलं पाहिजे आणि संविधानाचे जे अधिकार आहे त्याचं इम्प्लिमेंटेशन आहे हे सातत्याने व्यवस्थित झालं पाहिजे, हा प्रमुख अट्टहास आहे. बाकी मग खूप सारे मुद्दे आहेत. तुम्ही शेतकऱ्यांचे विषय बघा, तुम्ही लोकल इंडस्ट्रीज इथे बिलकुल आलेले नाही. खूप गप्पा आणि खूप गोंधळ झालेला आहे. खूप नौटंगबाजी मागच्या काळामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये झाली आहे आणि खरं म्हणायला गेलं तर कामं काहीच झालेली नाही. म्हणजे आमचे कामं, आम्ही बजेटमध्ये आणलेले कामं आत्ताचे जे खासदार आहेत ते स्वतः मिरवायच्या मार्गावर लागलेले, असं नाही चालत. तुम्ही आहात सत्तेसोबत गेला तर अमरावतीचा फायदा कुठेतरी व्हायला व्हायला पाहिजे, हा एक मुद्दा नक्कीच लक्षात ठेवला पाहिजे. तो काही विषय आम्हाला इथं कोणालाच अमरावतीकरांना होताना दिसला नाही आणि म्हणून या वेळेला महाविकास आघाडी शंभर टक्के निवडून येणार एवढं तुम्हाला मी प्रामुख्याने सांगू शकतो.